शहरामध्ये पोलीस असल्याची बतावणी करून महिलेच्या चार लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या पळवणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे.
शहरात पोलीस असल्याची बतावणी करून महिलेच्या चार लाख किमतीच्या सोन्याच्या बांगड्या पळवणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. एकाला पुणे तर दुसऱ्याला सांगली इथून ताब्यात घेतलं आहे. यात चोरीचा माल घेणाऱ्या सराफालाही अटक करण्यात आली आहे. कासिम युसुफ बेग वय वर्ष चौतीस, राहणार शिवाजीनगर पुणे व मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी वय वर्ष तीस, राहणार सह्याद्री सोसायटी खोजा कॉलनी विश्रामबाग सांगली व सराफ सुनील वामनराव मानगावकर वय वर्ष पंचावन्न, राहणार कुर्णे गल्ली नदीवेस मिरज सांगली असं अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. दरम्यान तीस जुलै रोजी पासष्ट वर्षांच्या वृद्ध महिला जुळे सोलापुरातील संतोषी माता मंदिर परिसरातून पायी चालत जात होत्या. त्यांची वाट अडवून आरोपींनी त्यांना आम्ही साध्या वेशातील पोलीस आहोत, काही वेळापूर्वीच शुक्ला नामक व्यक्तीचं सोनं काढून घेतलं गेलंय, तुमचं सोनं जाऊ नये म्हणून पर्समध्ये ठेवा अशा सूचना त्यांनी केल्या. त्यांच्यावर विश्वास ठेवून हातातील सोन्याच्या सुमारे सत्तर पूर्णांक सदोतीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या काढल्या. तेव्हा संधी साधून दोघांनी त्यांच्या हातातील बांगड्या कागदात गुंडाळून फिर्यादीच्या हातात दिल्या. त्यानंतर ते दोघे तिथून पसार झाले. तपासात हा प्रकार इराणी यानं केला असल्याचं पुढे आलं आहे. पोलीस पथकानं कासिम याला पुणे येथून तर मोहम्मद याला मिरज सांगली इथून सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडं कसून केलेल्या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.